दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रात दोन हादरवून टाकणाऱ्या घटना समोर आल्या आहेत. दोन पोटच्या मुलींनीच आपल्या जन्मदात्या आईची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या दोन्ही वेगवेगळ्या घटना आहेत, मात्र रायगड जिल्ह्यातील असल्याचे समोर आलं आहे. पहिल्या घटनेत प्रियकरासोबत अश्लील चाळे करत असताना आईने पाहिल्यामुळे मुलीने प्रियकराच्या मदतीने आपल्या आईचा गळा दाबून खून केला. खालापूर तालुक्यातील परखंदे अहिल्यानगर गावात 10 सप्टेंबर रोजी संगीता झोरे वय वर्ष 42 यांचा गळा आवळून खून करण्यात आला होता. संगीता यांनी पहाटे आपली मुलगी भारती झोरे वय वर्ष 20 आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर वय वर्ष 34 यांना आक्षेपार्ह अवस्थेत पाहिले होते. यानंतर भारतीने तिचा प्रियकर संतोष सोबत मिळून आईचा जीव घेतला. भारतीने आईचे हातपाय पकडून ठेवले आणि संतोषने ब्लँकेटने संगीता यांचा गळा आवळून खून केला. यानंतर दोघांनी मिळून मृतदेह छताच्या पाईपला लटकवला. भारतीच्या धाकट्या बहिणीने ही संपूर्ण घटना गुपचूप पाहिली होती. या घटनेनंतर 3 दिवसांनी तिने याबाबत नातेवाईकांना माहिती दिली. यानंतर खालापूर पोलिसांनी भारती आणि संतोषला अटक केली आहे. दुसरी घटना ही 13 सप्टेंबर रोजी पनवेलमध्ये घडली. प्रिया नाईक यांचा मृतदेह घरात आढळून आला होता. त्यांच्या तोंडातून आणि नाकातून रक्तस्राव होत होता. मृत प्रिया नाईक यांनी जीव वाचवण्यासाठी खूप संघर्ष केला असल्याचे शवविच्छेदनातून समोर आले आहे. दोरीसारख्या वस्तूने गळा आवळून खून केल्याची माहिती समोर आली होती. यानंतर नातेवाईकांची चौकशी सुरू केली असता मुलीनेच आईच्या हत्येची सुपारी दिल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलं. पनवेल शहर पोलिसांनी प्रिया नाईक यांची हत्या करणाऱ्या प्रणिता विवेक पाटील व निशांत पांडे या तिघांना अटक केली आहे. आईकडून बाहेर फिरण्यासाठी तसेच मोबाईल वापरण्यासाठी निर्बंध येत असल्याने प्रणितानेच वैतागून आपल्या आईची सुपारी देऊन हत्या घडवून आणली. विवेकने त्याचा मित्र निशांत पांडे याच्या मदतीने 13 सप्टेंबर रोजी संध्याकाळी घरात कोणी नसताना प्रिया नाईक यांचा वायरने गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाले. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.